हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी कविता सहावी या झोपडीत माझ्या या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती नवोदय एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, कवितेत आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यातील फरक आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. ते मुद्दे आहेत ते म्हणजे झोपडीतील सुख, त्यानंतर महालातील सुख. या ठिकाणी याचं उत्तर पाहूया. जी काही झोपडीतील सुख आहेत ती म्हणजे ताऱ्यांकडे पाहत जमिनीवर निजावे म्हणजे झोपावे, त्यानंतर देवाचे नाव नित्य गावे, त्यानंतर महलातील जी काही सुख आहे ती म्हणजे झोपण्यासाठी मऊ मऊ बिछाने, त्यानंतर कंदील व शामदाने यांची रोषणाई. पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे ती म्हणजे झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. पाहूया याचं उत्तर. पहिली म्हणजे झोपडीत येणाऱ्यांना कशाचीच भीती नाही. जे व्यक्ती झोपडीत येतात त्यांनी सुखाने यावे व सुखाने जावे. त्यानंतर कुणावरही कुठलेही दडपण झोपडीत नसते. बघा मित्रांनो, या ठिकाणी कवीने ह्या ज्या काही चार भावना आहेत या झोपडीत येणाऱ्यांसाठी व्यक्त केलेल्या आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, झोपडीत निसर्गाचे सानिध्य आहे हे पटवून देणारी उदाहरणे या ठिकाणी आपल्याला लिहायची आहेत. पाहूया ती उदाहरणे. पहिलं म्हणजे निजावया जमीन, त्यानंतर रात्री गगनातील तारे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. पाहूया तो प्रश्न, धन दौलत साठवून ठेवण्याचे घरातील साधन कोणते? या ठिकाणी असा प्रश्न तयार होऊ शकतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, काव्य सौंदर्य. या ठिकाणी आपल्याला काव्य सौंदर्य सांगायचं आहे. पाहूया ती ओळ, पाहुनीय सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. पाहूया या काव्य सौंदर्यातील किंवा काव्यातील विचार सौंदर्य.
सुख आणि आर्थिक सुविधा यांचा एकमेकांशी काहीच संबंध नसतो याचे वर्णन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी या झोपडीत माझ्या या कवितेच्या माध्यमातून केले आहे. स्वर्गात सर्व सुख मिळतात, तिथे समाधान असते असे आपण सर्वजण मानतो. मात्र तुकडोजी महाराज म्हणतात, माझ्या झोपडीमध्ये शांतता, सुख आणि समाधान यांचे साम्राज्य आहे. हे माझे सौख्य मला माझ्या झोपडीत मिळते आणि ते पाहून स्वर्गातल्या इंद्रालाही माझ्या या सुखाचा हेवा वाटतो. झोपडीतून मिळणाऱ्या सुखाची माहिती या ओळींमध्ये आपल्याला दिसून येते. पाहूया मित्रांनो पुढील ओळ. दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या काव्यातील आशय सौंदर्य या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. पाहूया काव्यातील आशा सौंदर्य. सुख आणि आर्थिक सुविधा यांचा एकमेकांशी काहीच संबंध नसतो याचे वर्णन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेले आहे या झोपडीत माझ्या या कवितेमध्ये किंवा या कवितेच्या माध्यमातून. महालामध्ये असणाऱ्या धन दौलत चोरी होऊ नये म्हणून ती बंदिस्त ठेवलेली असते. ही धन दौलत तिजोरीला कुलूप लावून त्यामध्ये जपून ठेवलेली असते. संपूर्ण महालात कडेकोट बंदोबस्त असतो. यामुळे कवी म्हणतात, माझी झोपडी कायम उघडी असते. माझ्याकडे कोणतीही मौल्यवान संपत्ती नसल्याने झोपडीचे दार दोऱ्यांनी बंद करून ठेवावे लागत नाही. झोपडीमध्ये चोर येण्याची भीती नाही. सर्वांचे आनंदाने स्वागत करण्यासाठी माझ्या झोपडीचे जे काही दार आहेत हे सदैव उघडे असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. झोपडी व महाल यांच्यातील संवादाची कल्पना करून आपल्याला या ठिकाणी संवाद लेखन तयार करायचं आहे. पाहूया पुढील संवाद लेखन आपण या प्रकारे तयार केलेलं आहे. ते म्हणजे झोपडी, अबब अरे महाला, केवढे हे प्रचंड तुझे रूप, तुला असंख्य खिडक्या आहेत आणि खोल्या देखील. तुझे सुरक्षा करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील आहेत. माझ्याकडे तुझ्यासारखे हे वैभव नाही. त्यावर महाल म्हणतो, माझे एवढे प्रचंड रूप असल्याने माझी काळजी घेण्यासाठी कोणाकडे वेळ नसतो. सगळे काही येथील नोकरांवर अवलंबून असते. ते देखील माझ्या या प्रचंड रूपाची साफसफाई करता करता फार थकून जातात. जेवढे प्रेम मालकाकडून मिळते तितके प्रेम नोकर माझ्यावर करीत नाही. त्यावर झोपडी म्हणते, हे तुझं बोलणं अगदी खरं आहे. त्यावर महाल म्हणतो, तुझा आकार छोटासाच आहे पण तुझ्या मालकाने तुला किती छान आणि नीटनेटके ठेवले आहे. यावर झोपडी म्हणते, मी या माझ्या छोट्या रूपात खूप सुखी आहे आणि समाधानी देखील. आपला आकार जरी भिन्न असला तरीही आपण दोघेही एकच काम करतो, ते म्हणजे आपल्या मालकाचे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करणे. त्यावर महाल म्हणतो, हो अगदी बरोबर आहे तुझं. त्यावर झोपडी म्हणते, आपण आपले काम अगदी चोखपणे पार पाडतोच, यातच आपण समाधानी राहूया. त्यानंतर महाल म्हणतो, अगदी खरं तुझ्याशी संवाद साधून खूप छान वाटले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. उजळणी तक्ता या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचा आहे. पाहूया तो तक्ता. या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे. पहिल्या याच्यात आहे ते म्हणजे उपमेय आईचे प्रेम आणि उपमान दिलेले ते म्हणजे सागर. पाहूया याची उपमा.
उपमा म्हणजे आईचे प्रेम सागरासारखे असते. त्यानंतर उत्प्रेक्षा, याची उत्प्रेक्षा येईल ती म्हणजे आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. त्यानंतर रूपक येईल ते म्हणजे वात्सल्य सिंधू आई. पाहूया मित्रांनो पुढील उपमे तो म्हणजे आंबा आणि उपमान ते म्हणजे सागर. याचा जे काही उपमा येईल ती म्हणजे आंबा हा साखरेसारखा असतो. त्यानंतर याची उत्प्रेक्षा येईल ती म्हणजे आंबा म्हणजे जणू साखरच. त्यानंतर रूपक म्हणजे साखर मधुर आंबा. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friend.